श्री स्वामी समर्थ मित्रांनो, बघताय ना, बघायलाच पाहिजे. आला महाराजा. एवढा हे करतो, साप सोडतोय, बघू शकता. डबल पिशवी आहे.
हा बारका आहे, तो मोठा आहे जरा.
हा. येतो रे.
बारका म्हणजे चप्पल भारी आहे बारका नाही मोठा.
हा ना, हा बारका काय चांगलाच आहे.
जा, जा, भाऊजी इकडे नका या, भाऊजी भाऊजी कट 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 कट. आला मग काय तो. तिकडे काय जातो, तिकडे जा खाली. काय काय टाकी बिटी का.
सोडून देतोय त्यांना.
हा सोडून द्या, आपलं आम्ही सोडून देतो इकडे. तो मोठा आहे,
एवढी डेअरिंग. ह्यामध्ये मोठा साप आहे, तुम्ही बघू शकता. कुठे पकडले?
कोरगावकर एक सुरूकडे आणि एक इकडे.
अरे वा, हां
त्याला दाखव फक्त जरा. नाही
होय, दाखवूया ना आपल्याला काय.
हा ओरिजिनल ना,
हा
ओरिजिनल नाग आहे हा, बघू शकता. आपण सोडण्यासाठी आणलेला आहे तो अवघा. ते पकडले होते, आता ते जंगलात सोडतोय आपण सड्यावर. बघा फुसकरतो एकदम फुस करून. हा धावत येऊन चावू शकतो.
हो
हा ना, हो हो नको रे बाबा. हा बघू शकता तुम्ही समोर फुसकरतोय आणि बघतोय आपल्याला. हा फिरला बघा कसा आवाजावर, खतरनाक. हा
चौकाशी आज चुकला.
तर मित्रांनो, आज सुकलेली जागा आहे आणि आज परत आपण साप सोडायला आलोय. बघू शकता तुम्ही, पाठी आपली महाराजांची रिक्षा आहे. आणि आता आपण एक साप पकडलेला आहे भाऊंनी. भाऊ, नाव कसं आहे तुमचं?
अनिल बोरवणकर.
काय?
अनिल बोरवणकर.
अनिल बोरवणकर भाऊ आहेत ते. आणि आपल्या
कशेळी.
कसे इथले आहेत ते. आणि ह्या ज्या पट्ट्यात जेवढे साप आहेत ते हे भाऊच पकडतात बघा. आणि जोडीला त्यांच्या नितीन भाऊ पण आले आहेत, नितीन लिंगायत. तर आपण पहिलं साप बघूया. आणि <laughs> गेल्या टायमाला मोबाईल आपला आपटलेला जमिनीवर, फुटला होता.
आणि इकडे दाखव त्याला जरा, शूटिंग करतो.
नितीन बघू शकता तुम्ही. आग आहे.
फुसकरतोय बघा, बघू शकता तुम्ही, ओरिजिनल आहे. हा फुसकरतोय पुरा, ओरिजिनल नाग आहे, बघू शकता. हा खतरनाक. सोडा आता. ए पकडा पकडा पकडा. <laughs> जाणार ना तो आता? कुठून येतात हे? इकडनंच येतात का परत?
काय माहिती आता.
तो बरोबर जंगलाची वाट बघत चाललाय बघा, बघू शकता तुम्ही.
केवढी मोठी विहिरी. तो येतो ना.